नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती यामधील सर्वनाम हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त तसेच इतरही सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आपण बघूया. प्रथम सर्वनाम म्हणजे काय ते बघूया. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम समजून घेऊया. वरील वाक्य बघा. 1. अतुल खूप व्यायाम करतो. 2. तो सुदृढ आहे. या ठिकाणी दुसऱ्या वाक्यातील तो हा शब्द अतुल या नामाऐवजी वापरला आहे. अशा नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. त्यामुळे दुसऱ्या वाक्यातील तो हे सर्वनाम आहे. सर्वनामाची उदाहरणे: मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः ही मराठीतील सर्वनामे आहेत. आता आपण वाक्यातील सर्वनामे बघूया. मी शाळेत जातो. आम्ही अभ्यास करतो. तू बाजारात जा. तुम्ही घरी या. तो लहान आहे. या ठिकाणी मी, आम्ही, तू, तुम्ही, तो ही सर्व सर्वनामे आहेत. या वाक्यात ती हुशार आहे, ते निघून गेले, त्यांना घेऊन ये, कोण आले, काय झाले. यामध्ये ती, ते, त्यांना, कोण, काय ही सर्व सर्वनामे आहेत. आता सरावासाठी काही प्रश्न बघूया. प्रश्न 1. पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. 1. खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. पर्याय 1. गुणवत्ता, 2. असते, 3. शोधावी, 4. ती. या ठिकाणी सर्वनाम आहे ती, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 ती. प्रश्न 2. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी लिहिण्यासाठी योग्य सर्वनाम निवडा. 1. रिकामी जागा मुलीला आज बक्षीस मिळाले. पर्याय 1. कोण, 2. त्या, 3. काय, 4. ही. योग्य सर्वनाम आहे त्या, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 त्या. त्या मुलीला आज बक्षीस मिळाले.
प्रश्न 3. पुढील वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवा. 1. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. सतीश या शब्दाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवा. पर्याय 1 आम्ही, 2 मी, 3 तो, 4 हा. उत्तर आहे पर्याय 3 तो. तो आज रात्री सिनेमाला जाणार आहे. प्रश्न 4. पुढील गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडा. पर्याय 1 खरे, 2 आज, 3 असला, 4 कोण. यामधील सर्वनाम असलेला शब्द कोण, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 कोण. प्रश्न 5. पुढील वाक्यात एकूण किती सर्वनामे आली आहेत ते ओळखा. 1. आणितो मी तेल तूप मीठ वांगी, आणखी ती काय सांगी. पर्याय 1 2 2 4 3 1 4 3. या वाक्यात मी, ती, काय असे 3 सर्वनाम आले आहेत, त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 3.